राज्य सरकारच्या महिला सक्षमीकरण अजेंड्यानुसार विविध योजना कार्यान्वित केल्या जात असून पिंक ई रिक्षा हा उपक्रम देखील याचाच एक भाग आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपुरात आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महिलांना पिंक ई रिक्षांचं वितरण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. या उपक्रमातून महिलांना आपल्या पायावर उभं राहण्याचा एक मार्ग उपलब्ध करून दिला आहे. त्याशिवाय महिलांनीच चालवलेल्या रिक्षांमुळे प्रवासी महिलांना अधिक सुरक्षित वाटेल, तसंच या ई रिक्षा असल्यामुळे कोणतंही प्रदूषण होणार नाही, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या रिक्षांच्या संदर्भात नागपूर मेट्रोशी देखील एक करार होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आज मेट्रोसोबत देखील एक करार होतोय, ज्यामुळे मेट्रो स्टेशन्सवर फीडर सर्व्हिस म्हणून या ई रिक्षा त्या ठिकाणी ठेवता येतील. त्यातनं एक ॲश्युअर्ड अशा प्रकारचं रोजगार हा आमच्या <clears throat> भगिनींना या माध्यमातून मिळेल आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगला हा कार्यक्रम आहे. आणि अदितीताईंनी जे सुचवलं की पर्यटनाच्या स्थळांवर किंवा इतरही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या फीडर सर्व्हिसेसची आवश्यकता आहे तिथे पिंक ई रिक्षाला प्राधान्य देण्यात यावं, तर मी निश्चितपणे तशा प्रकारच्या सूचना या परिवहन विभाग असेल किंवा पर्यटन विभाग असेल या दोन्ही विभागांना देईल आणि अशा सगळ्या ठिकाणी पिंक ई रिक्षांना आपण निश्चितपणे एक प्रकारे प्राधान्य कसं देता येईल हा प्रयत्न करू.